एसटीच्या संपाचा फटका हा राष्ट्रपती द्रौपदी मुर्मु यांच्या सभेला देखील बसलाय. कारण राष्ट्रपतींच्या हस्ते लातूरच्या उदगीर येथे विश्वशांती बुद्ध विहाराचं लोकार्पण होणार आहे आणि यासाठी तब्बल सहाशे बसेसचं नियोजन करण्यात आलं होतं. मात्र कर्मचाऱ्यांच्या संपामुळे आता एसटी प्रशासन काय करणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. कार्यक्रमासाठी बसेस उपलब्ध नाही आहेत. बसेस सोडण्यासाठी आता एसटी प्रशासनाची कसरत आहे, कारण कार्यक्रम आहे थेट राष्ट्रपतींचा, त्यामुळे एसटी संपाचा राष्ट्रपतींनाही फटका बसलेला आहे.
तोपर्यंत एस टी कर्मचाऱ्याच्या मागण्या यावेळेस एक सांगतो की यावेळेस आम्ही कुठलीही हायगाई करणार नाही. आम्ही जोपर्यंत आमचा निर्णय वरचे जे लेवलचे जे अधिक पुढारी आहेत आमचे कृती समितीचे, ते मुंबईला आहेत, त्यांच्या बैठकावर बैठक चालू आहेत, परंतु जोपर्यंत आमचा निर्णय शंभर टक्के लागणार नाही तोपर्यंत कुठलीही तडजोड त्या महाराष्ट्रातला नव्हे लातूर जिल्ह्यातला कर्मचारी करणार नाही.